नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अनुसूचित जमातीच्या म्हणजे ST विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा GR पाहणार आहोत. या GRमध्ये स्पर्धा परीक्षा, परदेशी विद्यापीठ प्रवेशासाठी प्रशिक्षण आणि त्यासाठी 60 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा शासन शुद्धीपत्रक Adivasi vikas vibhag, महाराष्ट्र शासनाने 1 जानेवारी 2026 रोजी जारी केला आहे. या GRचा मुख्य उद्देश आहे अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण व स्पर्धा परीक्षांसाठी सक्षम करणे. तर हा GR कशासाठी आहे? तर या योजनेअंतर्गत ST विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षांचे प्रशिक्षण, परदेशी विद्यापीठांमध्ये प्रवेशासाठी पात्रता परीक्षा, परदेशी भाषांचे म्हणजे फॉरेन लँग्वेज प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर निधीची महत्त्वाची माहिती पाहूया. तर या GRनुसार सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी एकूण निधी ₹60 कोटी. हा निधी आयुक्त, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे यांना वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर हा निधी कोण वितरित करणार? तर या GRमध्ये स्पष्ट नमूद केले आहे की आयुक्त, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे हे नियंत्रक अधिकारी असतील आणि लेखाधिकारी हे आहरण व संवितरण अधिकारी म्हणजे DDO असतील. म्हणजे निधी योग्य प्रकारे वापरण्याची संपूर्ण जबाबदारी या कार्यालयाकडे राहील. तर GRमध्ये काय बदल, तर शुद्धीकरण काय आहे केलं आहे ते पाहूया. तर पूर्वीच्या शासन निर्णयातील परिच्छेदात थोडा बदल करून जबाबदाऱ्या स्पष्ट करण्यात आल्या आहेत. तर निधी कोण काढणार, निधी कोण वितरित करणार, नियंत्रण कोणाचे असणार हे सर्व स्पष्ट करण्यासाठी हा शासन शुद्धीपत्रक काढण्यात आला आहे. तर मित्रांनो, हा GR Maharashtra शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. नंतर विद्यार्थ्यासाठी याचा फायदा काय? तर या GRमुळे ST विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी दर्जेदार प्रशिक्षण, परदेशात शिक्षण घेण्याची संधी, आर्थिक अडचणीमुळे थांबलेले शिक्षण पुढे नेण्यास मदत आणि उच्च पदांवर जाण्यासाठी मोठा आधार. तर मित्रांनो, हा GR ST विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. जर तुमच्या ओळखीतील कोणी विद्यार्थी असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.